हॅलो फ्रेंड्स, आज आपण पोटॅटो चिप्स कसे बनवायचे किंवा फिंगर चिप्स पण म्हणतात त्याला, पोटॅटो फिंगर चिप्स एकदम साध्या सोप्या पद्धतीत. प्लीज तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि कमेंट करा प्लीज, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज कमेंट करून सांगा. आता आपण बनवणार आहोत फिंगर चिप्स.
बनवण्यासाठी आपण आता चार बटाटे घेतले आहे. बटाटे स्वच्छ धुवून आणि सोलून आणि हे कट करून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने त्याला सोलून घ्यायचे.
आता सोलून झाले, आपण आता त्याला छान असे चौकोनी स्लाइस करायचे त्याचे, एकदम छोटे छोटे, म्हणजे ते शिजतील असेच.
अशा पद्धतीने याची साईज कट करायची आहे फिंगर चिप्सला.
ते पाण्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेऊया आपले कट केलेले, एकदम लांब लांबच कट करायचे.
बघू शकता अशा पद्धतीने आपण स्वच्छ धुवून घेतले आहे असे त्याचे स्लाइस करून. आता आपण हे गरम पाणी करायला ठेवलं आहे. गरम पाणी उकळल्यानंतर हे आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पाच मिनटं पन्नास टक्केच उकळून घ्यायचे, नंतर मग ते काढून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने त्याला उकळी आहे पाण्याला, आपण याच्यातच टाकून देऊया आता ते.
त्यामध्ये आता आपण मीठ टाकलं आहे, मीठ टाकूनच उकळायचे त्याला. मीठ टाकून उकळल्यानंतर आता ते पाच ते दहा मिनटानंतर काढून घ्यायचे, नाही तर जास्ती तुकडे होऊन जातात त्याचे. आता आपण एका चाळणीत काढून घ्यायचे आणि त्याला छ एका क कपड्यावरच टाकायचे, स्वच्छ कपड्यावर, म्हणजे त्याचं पाणी सुकून जातं. पाणी सुकल्यानंतर ते एकदम छान ड्राय होऊन जातात. ड्राय झाल्यानंतर ते एका ताटात काढून घ्यायचे आपण. त्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर टाकले दोन चमचे एकदम फुल भरून. मिरची पावडर टाकली आहे, चवीनुसारच टाकायची मिरची पावडर. धना पावडर टाकली आहे, घरगुती मसाला टाकायचा आणि एव्हरेस्ट मसाला टाकला आहे थोडासा आणि मीठ टाकलं आहे थोडंसं. मीठ आपण उकळताना पण टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलं आहे. मीठ टाकल्यानंतर त्याला एकदम छान असं सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. ते थोडंसं पावडर राहून जातं, त्यात थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, म्हणजे ते प आपलं पीठ त्याला चिटकतं. ते मी पाण्याचा शिपका टाकताना नाही दाखवलं गेलं माझ्याकडनं, त्यामुळे आता बघू शकता अशा पद्धतीने ते सर्व त्याला चिटकलं आहे मस्तपैकी, कोटिंग होतं त्याला एकदम छानपैकी आणि ते एकदम कुरकुरीत होऊन जातं त्यामुळे. आणि गॅस एकदम फास्ट ठेवायचा आणि तेल एकदम कडक तापवायचं आहे, थंड तेलात नाही टाकायचं, नाही तर तेल पिऊन घेतं ते. कडक तेलात टाकल्यानंतर पाच दहा मिनटात एकदम असे कुरकुरीत होता. लहान मुलांना खूप आवडतं आणि थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात खूप छान कुरकुरीत गरम गरम असं खावंसं वाटतं. त्यामुळे एकदम हे कधी कधी पण असे नाश्त्याला करून करू शकता तुम्ही. खायला पण हेल्दी टेस्टी आहे एकदम छान. आवाज पण बघा तुम्ही, एकदम छान असा कुरकुरीत आवाज येतोय. व्हिडिओ कसा वाटला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत बघितलं धन्यवाद.